आहे. बघा आता आपल्याला काय बघायचं आहे, एकचल समीकरणे. तर पहिली गोष्ट म्हणजेच काय, अं, समीकरणामध्ये समीकरणामध्ये एक चल असते, एक चल पद म्हणतो आपण त्याला, चल पद, सॉरी चल पद नाही, चल असते, चल असते, त्यास एकचल समीकरण म्हणतात, एकचल समीकरण म्हणतात. आता बघा पहिली गोष्ट, समीकरणाला दोन बाजू असतात, एक डावी बाजू आणि उजवी बाजू. ठीक आहे. आता बघा लक्षात ठेवायचं की चलाची चलाच्या ज्या किमतीला ज्या किमतीला किमतीला समीकरणाच्या समीकरणाच्या दोन्ही बाजू दोन्ही बाजू समान होतात समान होतात समान होतात त्या किमतीस त्या किमतीस समीकरणाचे समीकरणाचे उकल म्हणतात. उकल म्हणजेच काय, उत्तर. थोडक्यात लक्षात ठेवा, समीकरणाचं उकल म्हणजेच काय, तर उत्तर. आता उत्तर म्हणजेच काय मिळणार आपल्याला, समीकरणाचं जे आपण काय किंमत ठेवणार, कुणाची, चलाची किंमत ठेवणार. चलाची किंमत ठेवल्यानंतर काय झालं पाहिजे, जेवढी डावी बाजूची किंमत येईल तेवढीच कुणाची यायला पाहिजे, उजव्या बाजूची किंमत यायला पाहिजे. त्यावेळी त्याला आपण काय म्हणणार, समीकरणाचं उकल म्हणणार. आता उदाहरणार्थ बघा, आपण एक साधं उदाहरण घेऊया. यक्स अधिक पाच बरोबर नऊ, यक्स अधिक पाच बरोबर नऊ. तर मला सांगा, यक्स अधिक पाच बरोबर जर नऊ घेतलं तर आता मला सांगा यक्स ची काय किंमत ठेवावी म्हणजे दोन्ही बाजू समान होतील, तर चार किंमत. म्हणजे साधं सोपं. आता आपण इथं उदाहरणात काय घेतलं, याची डावी बाजू, डावी बाजू काय रे, डावी बाजू बरोबर काय, यक्स अधिक पाच, आणि उजवी बाजू कोणती आहे, उजवी बाजू बरोबर आहे नऊ. मग मला सांगा दोन्ही बाजू समान होण्यासाठी आपण काय सांगितलं, यक्स बरोबर किती ठेवायला पाहिजे, चार. म्हणून बघा यक्स बरोबर चार हे काय आहे रे, उकल. यक्स बरोबर चार काय आहे, उकल. साधी गोष्ट लक्षात ठेवायचं काय, डाव्या बाजूमध्ये म्हणजे चलाची किंमत ठेवल्यानंतर दोन्ही बाजू कशा झाल्या पाहिजे, समान. त्यावेळी त्याला आपण काय म्हणतो, तर उकल असं म्हणतो. मग आता बघा याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकारची समीकरणं बघायला मिळतील. आता वेगवेगळ्या प्रकारची समीकरण म्हणजेच काय, तर उदाहरणार्थ बघा आपण आता इथं उदाहरण म्हणून लिहूया, आपण एक एक उदाहरण याच्यामध्ये बघत जाऊ.
उदाहरणार्थ ठीक आहे, पहिला प्रकार, पहिल्या प्रकारचं एक गणित म्हणजेच असं असू शकतं, यक्स अधिक पंचवीस बरोबर सदतीस, मग यक्स बरोबर किती. एक साधं पहिल्यांदा एकदम सोपी गणित आहे, परंतु लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये क्रियांचं महत्व जास्त आहे. क्रिया आपल्याला कोणत्या मिळतात, काय मिळतात हे लक्षात येतं, हे कळतं, याच्यासाठी ही गणितं खूप महत्वाची आहेत. आता बघा आपलं गणित काय रे, यक्स अधिक पंचवीस बरोबर सदतीस, मग यक्स ची किंमत काढायला सांगितली आहे. आपण साधी गोष्ट करणार, पहिल्यांदा काय घेणार, यक्स अधिक पंचवीस बरोबर सदतीस लिहिणार आणि हे अधिक पंचवीस तिकडे गेल्यानंतर वजा पंचवीस, म्हणजे काय मिळणार, यक्स बरोबर सदतीस वजा पंचवीस. इथं क्रिया महत्वाच्या आहेत, गणित महत्वाचं नाही, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी इकडे अधिक पंचवीस आहे, इकडे गेल्यानंतर काय झालं, वजा पंचवीस. मग आपल्याला बघा सदतीस मधनं पंचवीस गेले, राहणार किती रे, बारा, म्हणून यक्स ची किंमत किती मिळणार आपल्याला, बारा मिळणार. ठीक आहे, बघा तसंच आपण दुसरं गणित विचारात घेऊया. दुसरं गणित आपण असं घेऊया, इथं मी दुसरं गणित लिहितो, यक्स वजा दहा बरोबर सतरा, तर यक्स बरोबर किती असं तुम्हाला विचारलं. तर आता काय करणार सांगा आपण, परत काय विचारात घ्यायचं, परत समीकरण लिहायचं, यक्स वजा दहा, यक्स वजा दहा बरोबर सतरा. हे वजा दहा आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार, अधिक दहा. बघा ह्या क्रिया महत्वाच्या आहेत. यक्स बरोबर काय येणार, यक्स बरोबर सतरा अधिक दहा, म्हणजे यक्स ची किंमत किती मिळणार आपल्याला, सत्तावीस. बघा ही साधी सोपी एक क्रिया आली. त्याच्यानंतर बघा आपल्याला पुढलं कन्सिडरेशन कोणतं येणार, पुढलं आपण तिसरं गणित घेऊ. उदाहरणार्थ असं असू शकतं, यक्स गुणिले पाच बरोबर पस्तीस, तर यक्स बरोबर किती असं आपल्याला सांगू शकतात. म्हणजे बघा याच्यामध्ये क्रिया कोणती आली, क्रिया कोणती आली, गुणाकार आहे, म्हणजे इथं पाच गुणिले आहे, इकडे गेल्यानंतर काय होणार, भागिले. म्हणून बघा पहिल्यांदा यक्स गुणिले पाच बरोबर पस्तीस, पाच गुणिले आहे, दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर भागिले, म्हणजे यक्स बरोबर काय होणार, पस्तीस भागिले पाच, म्हणजे यक्स बरोबर काय ना सात. बघा यक्स बरोबर किती आलं, सात. आता हे असंच प्रत्येक वेळी असेल असं नाही, हे असं पण देतील तुम्हाला, लक्षात ठेवायचं, पाच यक्स बरोबर पस्तीस. आज याचा अर्थ सुद्धा हेच आहे, लक्षात ठेवायचं. हे पाच इथं काय आहे, गुणिलेच आहे, लक्षात आलं का. हे पाच गुणिले इकडे गेल्यानंतर काय होणार, भागिले. त्याच्यानंतर बघा तुम्हाला पुढला प्रकार देतील, तो म्हणजेच कोणता, भागाकाराचा प्रकार असेल. चौथा प्रकार म्हणजे आपल्याला काय मिळेल, यक्स भागिले सात बरोबर दहा असं दिलं जाईल आणि यक्स बरोबर किती असं विचारतील. आता लक्षात ठेवायचं, यक्स भागिले सात अर्थ काय झाला रे, यक्स छेद सात बरोबर काय ना दहा. आता हे सात इथं भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार, गुणिले, म्हणून यक्स बरोबर काय ना सात गुणिले दहा बरोबर काय ना यक्स बरोबर सत्तर.
अशा पद्धतीचा आपल्याला काय मिळू शकतो, हा एक पहिला प्रकार बघायला मिळतो, ज्याच्यामध्ये आपण काय लक्षात ठेवलं रे, अधिकचं काय होतंय वजा होतंय, वजाचं काय होतंय अधिक होतंय, लक्षात येते का? त्यानंतर गुन्हे गुणिलेचं काय होतंय भागिले होतंय आणि भागिलेचं काय होतंय गुणिले होतंय. एवढ्या चार क्रिया याच्यामध्ये महत्वाच्या आहेत. बघा काय काय आपण सांगितलं, तर पहिली गोष्ट ज्याच्यामध्ये फक्त एकच चल असतं, बघा ह्याच्यामध्ये एकच चल आहे, कोणतं यक्स, म्हटल्यानंतर हे कसलं समीकरण आहे, एकचल समीकरण आहे. आणि एकचल समीकरणामध्ये आपण कोणत्या क्रिया बघितल्या, जर अधिक असेल तर दुसऱ्या बाजूला वजा होईल, वजा असेल तर दुसऱ्या बाजूला अधिक होईल, त्यानंतर गुणिले असेल तर दुसऱ्या बाजूला भागिले होईल, भागिले असेल तर दुसऱ्या बाजूला गुणिले होईल. या पद्धतीने आपल्याला काय मिळतात, ह्या चार क्रिया इथं घडताना बघायला मिळतात. ह्या डोक्यात आल्या का पहिल्यांदा? ठीक आहे, पहिल्यांदा ह्या गोष्टी घ्या.